आपण बघत आहात ए के न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद कर। सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा ए के न्यूज मराठी भाजीपाला घेण्यासाठी जात असताना महिलेच्या गळ्यातील चेन चोरणाऱ्या चोरट्यांना इंदिरानगर पोलिसांनी सिनी स्टाईल करून अटक केली याबाबत अधिक माहिती अशी की इंदिरानगर परिसरातील एका महिला भाजी घेण्यासाठी काल रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास रथ चक्र जात होत्या विठ्ठल मंदिराजवळ असता आले दुचाकीवरून आलेल्या दोन इस्मानी त्यांच्या मागून एक कोयताचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोळा ग्रॅम वजनाची एक लाख दहा हजार रुपये किमतीची सोन्याची चेन चोरून नेली त्यावेळी त्या महिलेने चोरट्यांना प्रतिकार केला असता त्यांनी दुचाकी स्लीप झाल्यानंतर ते खाली पडल्यानंतर ते पळून जात होते त्यावेळेस इंद्रनगरचे पथक पथकगस्त घालत होते त्यांनी याबाबत त्वरित वरिष्ठ पुरिश पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अंकुलीकर यांना याबाबत माहिती दिली त्यांनी त्वरित दोन पथक चोरट्यांचा शोध घेण्यासाठी रवाना केली चोरटे हे राणेनगर परिसरात संशयितरित्या फिरत असल्याचे समजल्याने पोलिसांनी तेथे ते सापळाला रचत चोरटे येथे येताच त्यांचा पाठलाग करीत त्यांना ताब्यात घेतले पोलिसांनी घटना घडल्यावर त्वरित तपासाचे सूत्र फिरवल्याने नागरिकांकडून इंदिरानगर पोलिसांचे कौतुक होत आहे या दोघांनी आणखी काही गुन्हे केले आहेत शोध घेत आहेत त्या महिलेच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत काल दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी इंदिरानगर पोलिसांनी ठाणे हत्येमध्ये स्टॉप अँड सर्च मोहीम चालू असताना साडेआठ वाजताच्या सुमारास महिला नामे श्रीमती भारती दिलीप या महिलेचा मंगळसूत्र खेचत असताना दोन आमच्या सागर सागरकोळी व तसेच इतर स्टाफ यांना माहिती मिळाली होती कि असा चेन्स नेचर या परिसरात फिरत आहे त्याच्यानुसार त्यांनी सापा रचून एपी अंकोलेकर सागरकोळी राठोड हे डीबीचे पथकाने त्यांना रंगे हात पकडलेले त्यांच्याकडून एक मंगळसूत्र एक चेन रिकव्हर करण्यात आलेली आहे तसेच पल्सर मोटरसायकल ही रिकवर करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर त्या दोघांना मोटरसायकल सोडाला पोलीस स्टेशन येथे घेऊन येत असताना त्याच्याकडे चौकशी केली असता दुसरी महिला मंगल सुशील गरुड ही महिला सुद्धा पोलिसांना हजर आली तिची सुद्धा राणेनगर परिसरात याच इसमांनी चेन स्नॅचिंग केले असल्याचे उघडकीस आले दोन्ही आरोपी नामे परवेज व विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यांच्याकडून अंबडपुलीसच्या हद्दीतील तसेच इंदिरानगर पोलिसच्या हद्दीतील जे यापूर्वी झालेले चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत ते उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे

यांनी माझ्या हद्दीमध्ये तसेच आंबड पोलिसांच्या हद्दीमध्ये मागील वीस दिवसापासून चेन स्नॅचिंग केलेले आहे माझ्या हद्दीमध्ये तीन चेन सैनिक त्यांनी कबूल केलेले आहे आंबड पोलिसांच्या हद्दीतही त्यांनी दोन दिवसापूर्वी चेन स्नॅचिंग केले तपासात उघडकीस येत आहे मागील वीस दिवसात त्यांनी ज्या चेन स्नॅचिंग केलेल्या त्याचा आढावा घेऊन सर्व गुन्हे डिटेक्स उघड आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत एकेपी न्यूज साठी बिरोजी अनवर खान पठान नाशिक